बावीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर रोजी सिन्नर तालुक्यात दुष्काळ प्रश्नी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चेत गोळीबार झाला. त्यात पाच जण हुतात्मे झाले. त्यांच्या स्मरणार्थ सिन्नर नगर परिषद जवळ हुतात्मा चौकात स्तंभ बांधण्यात आले. या घटनेला गुरुवार दिनांक बावीस एप्रिल रोजी अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाली. घटनेतील हुतात्म्यांना माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एकोणावीसशे बहात्तर ते एकोणावीसशे त्र्याहत्तर सालच्या भीषण दुष्काळाचा सामना करताना सिन्नरकर जनता मेटाकुटीला आली होती. परिस्थितीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी व खायला अन्न द्या, हाताला काम द्या आणि प्यायला पाणी द्या या मागणीसाठी बावीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर रोजी भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला हिंसक वळण लागले आणि गोळीबार झाला. त्यात पाच जणांना हुतात्मे पत्करावे लागले. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात ज्ञानेश्वर साठे, अशोक पगार, चिंतामण क्षत्रिय, गणपत वासुदेव, अशोक कवाडे यांना हुतात्मे प्राप्त झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ शहरातील हुतात्मा चौकात हुतात्मा स्तंभ उभे करण्यात आले. गुरुवार दिनांक बावीस एप्रिल रोजी या घटनेस अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाली. यावेळी या पाचही हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कोरोनाची परिस्थिती पाहता अगदी कमी जणांच्या उपस्थितीत माजी आमदार राजाभाऊ वाजे व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, नगराध्यक्ष किरण डगळे आदीसह नगरसेवक व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत श्रद्धांजलीपर कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी नगरसेवक शैलेश नाईक, पंकज मोरे, गटनेते हेमंत वाजे, नगर परिषदेचे अनिल जाधव, दत्तात्रय वायचळे आदींसह ज्येष्ठ नागरिक व सिन्नरकर उपस्थित होते. यावेळी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने भोंगा वाजवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांनी बावीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी प्रचंड मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आलेला होता. यावेळी काही समाजकंटकांनी हिंसक वळण लावल्यामुळे पोलिसांना गोळीबार करावा लागला. त्या गोळीबारामध्ये पाच हुतात्मे शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ चिरकाल ही आपल्याला स्मृती कायम राहावी म्हणून हुतात्मा स्मारक समितीच्या पुढाकाराने हे स्मारक उभं करण्यात आलेलं आहे. आज अठ्ठेचाळीसावा स्मृती दिन आहे. राजाभाऊ आपले लोकप्रिय माजी आमदार यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून त्यांना पुष्पांजली अर्पण केली आहे. हुतात्मा स्मारक समितीच्याही वतीने त्यांना पुष्पचक्र पुष्पमाळा अर्पण केली आहे. त्याचप्रमाणे आमचे प्रमुख म्हणून संतोष मुटकुळे साहेब यांच्या हस्ते आज आपण हुतात्म्यांना आदरांजली अर्पण केलेली आहे. ही आपल्याला ही ह्या प्रसंगी मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आजचा दिवस बावीस एप्रिल सिन्नर शहरात हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. आज या ठिकाणी अठ्ठेचाळीसावा हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. त्यासाठी जनसेवक राजाभाऊ वाजे, त्यांच्यावर आमचे गटनेते हेमंतनाना वाजे, वायसळे भाऊसाहेब भाऊसाहेब अरविंदजी गुजराती, मुरकुळे साहेब, आमचे नगरसेवक शैलेशजी नाईक, अमृतजी मोरे, तसेच आमचे सर्व कार्यकर्ते. तर या निमित्ताने एक आदरांजली आज आमच्या सर्वांतर्फे वाहण्यात आली. कोरोनाची पार्श्वभूमी असल्यामुळे मागच्या वर्षीही यावर्षीही तसंच छोट्या प्रमाणात ही साजरी करण्यात आला. नक्कीच या निमित्ताने अभिवादन करतो आणि या शहीदांना मी श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.